नमस्कार मित्रांनो, आज मोजे पुजारवाडी तालुका खटाव येथे श्री बाळूबाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, आजचे पुजारवाडी मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले आणि आजच्या पुजारवाडी मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला तो केमसागर भाऊ पवार यांचा बॉस आणि शंभू. सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला तो अण्णाशेठ घाडगे पाचवड यांचा भद्रा आणि मन्याबाई. पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला तो मानगरकरांचं वादळ आणि नाशिककरांचा विराट. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला तो निमगावकरांचा सावकार आणि सोनाई गार्डन रमेशप्पा भाडे यांचा बावीस तेवीस सायको. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला तो सिद्धेश्वर कुरोली यांचा घरचा साज लक्ष आणि वादळ. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला तो आपल्या सर्वांचे लाडके सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा चिक्या आणि करमाळकरांचा राणा. आणि आजच्या पुजारवाडी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो बुल्लानकरांचा चिकारा आणि कालगावकरांचा सर्जा या गाडीचा प्रथम क्रमांक आला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.